कितीही नालायक माणूस असला तरी जोडून ठेवा, कारण सगळ्याच ठिकाणी शहाण्या माणसाची गरज नसते. ज्या माणसाच्या मनात स्वार्थ नसतो तीच माणसे बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणण्याची हिंमत ठेवतात. मित्रांनो, लोकांचे कान भरून किंवा काड्या करून अस्तित्व क्षणभर असतं. आयुष्यभर राज्य करण्यासाठी मनाचा मोठेपणा आणि नीती साफ लागते. समोरच्याने कितीही शब्दाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला तरी आपण माणसं आहोत, मासे नाही, हे लक्षात ठेवायचं. अनुभव हा बाजारातला तो नमुना आहे ज्याच्यासाठी स्वतः खर्च व्हावं लागतं. आयुष्याची व्हॅलिडिटी कमी असली तरी चालेल, पण त्यात माणुसकीचा बॅलेन्स भरपूर असला पाहिजे. कुणासोबत किती पण चांगलं वागा, आपण कुठेतरी कमी पडतोच, कारण त्यांना फक्त आपल्या चुका दिसतात, आपण लावलेला जीव नाही. मित्रांनो, आपल्या विरुद्ध कटकारस्थान रचणारी माणसं आपली जवळचीच असतात. हे कालही सत्य होतं आणि आजही तितकंच सत्य आहे. काही माणसं आपली वाटतात, पण कालांतराने समजतं माणसं तर आपली आहेत, पण दोन तोंडी आहेत. काही गोष्टी फक्त शांत राहून अनुभवायच्या असतात, तर काही गोष्टी मनात साठवून ठेवायच्या असतात. प्रत्येक गोष्टीचा बाजार मांडत गेलात तर भावनांचा आदर राहत नाही. कोणत्याच गोष्टीचा माज नसावा, कारण वेळ प्रत्येकाला संधी देते. खरं आयुष्य तेव्हा सुरू होतं जेव्हा सर्व आपलेच आहेत हा सर्वात मोठा गैरसमज दूर होतो. कुणी आपल्याला दुखावल्यावर चेहऱ्यावर आनंद ठेवता आला पाहिजे. वादळे बरीच येतील जीवनात, त्यांच्याशी सामना करता आला पाहिजे. लक्षात ठेवा, जिथे तुमचा हेतू चांगला असेल तिथे नेहमी सोबती कमी आणि विरोधक जास्त उभी असतील. अपमानाचे उत्तर एवढ्या शांततेत द्या की समोरच्याला स्वतःचीच लाज वाटली पाहिजे. उत्तरं असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. काही उत्तरं स्वतःच्या हितासाठी तर काही उत्तरं इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. लोक तुमच्यावर जळत असतील तर त्यांचा जास्त विचार करू नका, ते अजून कसे जळतील याचा विचार करा. मित्रांनो, यशस्वी तोच माणूस होतो ज्याच्यावर शत्रूने लिंबू फेकले तरी तो त्याचा लिंबू सरबत करून पितो. इतरांचे पंख छाटून आपल्याला भरारी घेता येत नाही आणि आपल्याच माणसाला छोटं करून मोठं होता येत नाही. गर्वाच्या दुनियेत जगू नका, वेळ सर्वांनाच आपली अवकात दाखवत असते.
कुणीतरी बरोबरच म्हटलंय की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही कायम उपस्थित असता तो व्यक्ती तुमची किंमत कधीच समजणार नाही. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील, हे स्वीकारावंच लागेल, कारण जब तक जिंदा है तब तक निंदा है. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनाच आपल्याला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगत नाही. आजच्या काळात पैसा दाखवून समोरच्या माणसाला बहिरा, मुका आणि आंधळा पण करता येतं. आयुष्यात जास्त पैसा कमवता नाही आला तरी चालेल, पण एक तरी व्यक्ती असा कमवा ज्याला आपल्या मनातलं सगळं दुःख सांगता येईल. मित्रांनो, ह्यातील तुम्हाला कोणता विचार आवडला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.